नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण जवसाची चटणी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी चटणी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आपण बघणार आहोत. इथं मी 1 वाटी जवस घेतलेली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याची कीस घेणार आहे, तसेच कढीपत्त्याचे पानं, 10-12 वाळलेल्या लाल मिरची, मीठ, जिरे आणि अर्धी वाटी लसूण घेणार आहे. आता सुरुवातीला एका पॅन गरम झाल्यानंतर आपण ही जवस आहे ती भाजून घेणार आहे. चांगली खरपूस होईपर्यंत आपल्याला ही जवस भाजून घ्यायची आहे. जवसाला आपण अळशी देखील म्हणतो. जवसामध्ये वेदनाशामक ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट पण असतात. चांगली तडतडू लागेपर्यंत आपल्याला ही जवस भाजून घ्यायची आहे. जवसामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असते, त्यामुळे आपल्याला आपले वजन नियंत्रित करण्यासाठी देखील मदत होत असते. तसेच ज्या रुग्णांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी देखील आपल्या आहारामध्ये जवसाचा वापर हा केला पाहिजे. जवस भाजून झाल्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये ती काढून घ्यायची आहे. आता सुक्या खोबऱ्याची कीस देखील आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तसेच आपल्याला शेंगदाणे देखील भाजून घ्यायचे आहे. ज्या लोकांना डायबिटीजचा त्रास आहे त्यांनी देखील आपल्या आहारामध्ये जवसाचा वापर केला पाहिजे. आता एका पॅनमध्ये थोडे तेल टाकून आपण लसूण परतून घेणार आहोत. तसेच कढीपत्त्याचे पानं देखील आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. ही चटणी खायला खूप स्वादिष्ट लागते. आपण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मिरच्या देखील आपल्याला परतून घ्यायच्या आहे आणि जिरे देखील आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. चवीनुसार आपल्याला वरतून मीठ टाकून घ्यायचे आहे.
मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला ही चटणी बारीक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली जवसाची चटणी बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद.